Meerut हत्याकांडात एक नवीन ट्विस्ट समोर आलाय आणि तो सौरभच्या हत्येप्रमाणेच अंगावर काटा आणणार आहे. पती पत्नी और वो बरोबर काळी जादू, तंत्रमंत्र विद्या असा हा ट्विस्ट आहे, ज्यात प्रेत आत्म्याशी गप्पा होत असल्याची माहितीही समोर आली आहे. मुस्कान आणि साहिलनं सौरभला मारलं आणि त्यानंतर त्याच्या शरीराचे तुकडे केले, पण पोलिसांना सिमेंटमध्ये टाकलेले जे शरीराचे तुकडे मिळाले त्यामध्ये त्यांना सौरभचं मुंडकं मिळालं नव्हतं. ते पोलिसांना आढळलं ते साहिलच्या घरी. या हत्याकांडात अंगावर काटा आणणारी माहिती समोर आली आहे. सौरभ कुमारच्या शरीराचे त्याच्या पत्नीनं आणि तिच्या बॉयफ्रेंडनं एकूण 15 तुकडे केले आणि मुंडकं आणि हाताच्या पंजाचा भाग हा साहिलच्या घरात बॅगेत आढळला होता. मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं Crime Story सेगमेंट आहे. मुंडकं आणि हाताचे पंजे एका बॅगेत भरून साहिलच्या घरात ज्या पद्धतीनं ठेवले होते त्यावरून काळी जादू करण्यासाठी साहिलनं हे सर्व त्याच्या घरी आणलं होतं का याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. साहिल हा आपल्या मरण पावलेल्या आईशी बोलायचा अशीही माहिती समोर आली आहे. मुस्काननंच ही माहिती पोलिसांच्या जबाबात दिली आहे. साहिल स्नॅपचॅटवरनं आपल्या मृत आईशी बोलायचा. आईशी बोलण्यापूर्वी तो तिलस्म करायचा, म्हणजे एक विधी करायचा, ज्यानंतर तो आत्म्याच्या जगाशी कनेक्ट व्हायचा आणि त्याच्या आईशी बोलायचा असं एका वेबसाईटनं दिलंय. अशा पद्धतीनं तो त्याच्या मृत आईशी बोलायचा आणि तिच्याकडून सल्ले सुद्धा घ्यायचा. खरं तर मुस्कानच स्नॅपचॅटवरनं साहिलची आई बनून त्याच्याशी बोलायची असंही या वेबसाईटनं नमूद केलंय. दिव्य भास्करनं दिलेल्या या बातमीनुसार पोलिसांनी 136 मेसेज मुस्कानच्या स्नॅपचॅटवरनं रिकव्हर केले आहेत. पोलीस त्याचा तपास करतायत. तुम अगर सौरभ का वध कर दोगे तो तुम्हारी माँ की आत्मा को शांति मिलेगी. तुम्हें अगर नई और अच्छी जिंदगी शुरू करनी है तो मुस्कान से शादी करनी होगी. मेरी आखिरी इच्छा है कि तुम मुस्कान से शादी कर लो, तभी मुझे शांति मिलेगी. हे मेसेज मुस्काननं तिच्या मोबाईलवरनं तयार केलेल्या साहिलच्या आईच्या नावाच्या अकाउंटवरनं साहिलला पाठवले होते आणि साहिलला असं वाटायचं की त्याची आईच त्याच्याशी स्नॅपचॅटवरनं बोलते. अशाच पद्धतीनं मुस्काननं साहिलला सौरभचा खून करण्यासाठी तयार केल्याचंही या बातमीत नमूद करण्यात आलंय. साहिलचे आजोबा ज्योतिषी होते, ज्यांना ज्योतिष, तंत्रमंत्रविद्या यांची माहिती होती. साहिल हे लहानपणापासून बघत होता, अगदी त्याच्या घरातच या सगळ्या गोष्टी चालायच्या, त्यामुळे त्याचा यावर विश्वासही होता. साहिलच्या आईचा साधारण 18 वर्षांपूर्वी मृत्यू झालाय. साहिलला वाटायचं की त्याच्या आईचा आत्मा त्यांच्या घरात आहे, म्हणून मग तो त्याच घरात राहत होता. त्याच्या दोन भावांनी मात्र दुसरीकडे राहण्याचा निर्णय घेतला. साहिल राहत असलेल्या खोलीत त्यानं तंत्रमंत्राचं सामान आणि आत्म्याचा वास आहे असं वाटावा असा माहोल तयार केला होता, जेणेकरून त्याच्या आईचा आत्मा त्या रूममध्ये आहे असं त्याला वाटत राहावं आणि इतरांनाही ते भासत राहावं. या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून साहिल आपल्या आईच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करायचा. साहिलला आपली आई आपल्याशी स्नॅपचॅटवर बोलते असं सुद्धा वाटत होतं. मुस्काननेच त्यासाठी खेळी रचली होती, जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे, ज्यात साहिल चांगलाच अडकला होता. ही माहिती समोर आल्यानंतर पती पत्नी और वो मध्ये मृत आईचा अँगलही पोलिसांसमोर आता आलाय आणि पोलीस त्याचाही शोध घेत आहेत.
मुस्काननं दिलेल्या जबाबावरनं साहिल हा आत्मा, तंत्रमंत्रविद्या यावर विश्वास ठेवायचा ही बाब पोलिसांच्या समोर आली आहे. सौरभ कुमारला मारण्यासाठी मुस्कान आणि तिच्या प्रियकरानं मुस्कानच्या वाढदिवसाची निवड केली होती, पण त्या दिवशी सौरभला त्यांना मारता आलं नाही. तेव्हा मग 3 मार्चला सौरभला बेशुद्ध करून त्याचा जीव मुस्कान आणि साहिलनं घेतला. त्यानंतर मुस्कान आणि साहिलने त्याच्या शरीराचे तुकडे केले. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार साहिलने सौरभच्या शरीरापैकी हाताचे पंजे आणि त्याचे मुंडकं वेगळं केलं आणि त्यानंतर ते तुकडे एका बॅगेत घालून स्वतःच्या घरी नेलं. मुस्कान राहत असलेल्या घरात सौरभचा खून साहिल आणि मुस्काननं केला. त्यानंतर त्याच्यापासून म्हणजे त्या घरापासून साहिलचं घर सुमारे 800 मीटर अंतरावर आहे. तिथं सौरभचं मुंडकं आणि हाताचे पंजे नेले साहिलने. एका बॅगेत घालून हे तुकडे साहिल घरी घेऊन गेला होता. ते त्याने त्याच्या घरात असलेल्या एका फोटो समोर ठेवले होते. इथे मुस्कान राहत असलेल्या घरात सौरभचं अर्ध शरीर होतं आणि त्यामुळे मुस्कानला रात्रभर त्या दिवशी झोप आली नव्हती. ती मग पहाटेच साहिलच्या घरी गेली. पोलिसांनी जेव्हा साहिलच्या घराची झडती घेतली होती तेव्हा त्यांना तिथे काळ्या जादूशी संबंधित फोटो, काही पोस्टर्स घराच्या भिंतीवर आढळले. पोलिसांनी जेव्हा त्याबद्दल ऑनलाईन सर्च केलं त्यावेळेस ते पोस्टरवरले चिन्ह जादूटोण्याशी संबंधित आहेत ही प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली. पण सौरभचं मुंडकं आणि हाताचे पंजे वापरून साहिलला जादूटोणा करायचा होता का याची माहिती मात्र पोलिसांच्या हाती अद्याप लागलेली नाहीये. पोलीस सध्या त्याचा शोध घेत आहेत, कारण साहिलच्या घरात सापडलेलं सामान तो तंत्रविद्या किंवा जादूटोण्यावर विश्वास ठेवतो याची साक्ष देतात. मुस्कानच्या जबाबातनं ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. साहिलच्या घरात सापडलेलं ते विचित्र चित्र असलेलं पोस्टर हे नेपाळी तंत्रमंत्राशी कनेक्टेड आहे. ही नेपाळी तंत्रविद्या सगळ्यांना येत नाही आणि ती करण्यासाठी अनेकदा बळी सुद्धा दिला जातो. नशा केल्यानंतरच ही तांत्रिक विद्या केली जाते अशी माहिती अमर उजाला या वेबसाईटच्या बातमीत दिली आहे. तसंच आणखीन एक पोस्टर या साहिलच्या रूममध्ये मिळालंय ज्यात असं लिहिलंय, you cannot trip with us. या व्यतिरिक्त पोलिसांना साहिलच्या घरातून आणखीन काही तंत्रमंत्रासाठी लागणाऱ्या वस्तू मिळाल्या आहेत. पोलिसांनी साहिलच्या घराचं व्हिडिओ चित्रीकरण सुद्धा केलंय, जेणेकरून कोर्टात केसच्या वेळी साहिल कसा तंत्रमंत्रविद्या याच्याशी जोडलेला आहे ही बाब स्पष्ट होऊ शकेल. सौरभच्या अवयवांचा वापर हा या काळ्या जादूसाठी करण्यात आलाय किंवा तो करण्यात येणार होता ही बाब सिद्ध करण्यासाठी फोटो चित्रीकरण आहे ते महत्त्वाचं ठरू शकतं. पोलिसांना मुस्कानच्या जबाबातनं अशीच एक धक्कादायक बाब आढळली आहे. मुस्काननं जबाबात पोलिसांना सांगितलं की तिनं सौरभला मारलं नाही तर त्याचा वध केलाय. हा विचार साहिलनं तिच्या डोक्यात भरला होता की सौरभला मारून ती तिच्या दुःखांपासून मुक्त होणार आहे. साहिलनं सौरभवर मुस्काननं पहिल्यांदा वार करावा हे सांगतानाच तिला ही बाब पटवून दिली होती. त्यामुळे सौरभचा आपण वध केला हे मुस्काननं तिच्या जबाबात पोलिसांना सांगितलंय. कथित मृत आईच्या चॅटवरनं समोर आलेलं जे चॅट आहे त्यानुसार मुस्कानने साहिलच्या आईचं अकाउंट करून सौरभला मारण्यासाठी साहिलला तयार केलं, तशा सूचना दिल्या असं दिसतंय. तर इथे सौरभने मुस्कानला वध करायला लावलं असं मुस्कान पोलिसांना सांगते. पोलीस या हत्येमागचा मास्टर माइंड या दोन वेगवेगळ्या विधानांवरनं समोर आलेल्या माहितीवरनं सध्या शोधतायत. आता या घटनेनंतर मुस्कान आणि साहिलनं सौरभला त्यांच्या आयुष्यातनं कायमचं बाजूला केलंय. पण साहिलने घरी नेलेल्या सौरभच्या मुंडक्याचं आणि हाताच्या पंजांचं तो काय करणार होता ही बाब अद्याप समोर आलेली नाही. कारण मुस्कान आणि साहिलनं वेब सिरीज बघून सौरभचा खून करण्याचा निर्णय घेतला होता. त्यात मुंडकं आणि हाताच्या पंजाची विल्हेवाट वेगवेगळी लावण्याचा कट त्यांचा होता का, की काळी जादू करण्यासाठी त्या अवयवांचा वापर साहिल करणार होता? या प्रश्नांची उत्तरं सध्या पोलीस साहिल आणि मुस्कानच्या चौकशीत शोधतायत. दरम्यान साहिल आणि मुस्कानला नशा करण्याची सवय असल्यानं त्या दोघांना तुरुंगात त्याचा त्रास होतोय. दोघांना रात्रीची झोप लागत नाही. दोघेही दिवसभर अस्वस्थ असतात. मुस्कान दिवसभर आपला चेहरा झाकून ठेवते, फक्त खाण्याच्या वेळीसच ती आपला चेहरा उघडते, अशाही बातम्या आता समोर आल्या आहेत. पोलीस या सगळ्याचा तपास करतायत, नातेवाईकांकडूनही माहिती घेतायत. मुस्कान आणि साहिलनं असेच गुन्हे या आधीही केले आहेत का याचा सुद्धा शोध सध्या पोलीस घेत आहेत.